शेतकरी मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये तुरीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेत वाढ झालेली आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेमध्ये तुरीची भाव वाढ झाली आहे. लासलगावमध्ये पाच हजार सातशे रुपये भाव आहे. लासलगाव निफाडमध्ये पाच हजार सातशे, दोंडाईचामध्ये पाच हजार आठशे, कारंजामध्ये सात हजार रुपये, मोर्शीमध्ये सहा हजार सातशे, मुरुममध्ये सहा हजार पाचशे, सोलापूरमध्ये सहा हजार पाचशे, अकोल्यामध्ये सहा हजार नऊशे, अमरावतीमध्ये सहा हजार सहाशे, धुळेमध्ये सहा हजार पाचशे, मालेगावमध्ये पाच हजार सहा चारशे, नागपूरमध्ये सहा हजार आठशे रुपये तुरीला भाव मिळत आहे. हिंगणघाटमध्ये सात हजार शंभर, अमळनेरमध्ये पाच हजार सहाशे रुपये, चाळीसगावमध्ये सहा हजार दोनशे, पाचोऱ्यामध्ये सहा हजार दोनशे रुपये, मूर्तिजापूरमध्ये सहा हजार सातशे, अंजनगावमध्ये सात हजार आठशे, दिग्रजमध्ये सहा हजार सहाशे, वणीमध्ये सहा हजार सहाशे, सावनेरमध्ये सहा हजार सहाशे, परतूरमध्ये सहा हजार पाचशे, गंगाखेडमध्ये सहा हजार शंभर, वरुडमध्ये सहा हजार पाचशे, नांदगावमध्ये सहा हजार शंभर, निलगावमध्ये सहा हजार सहाशे, तुळजापूरमध्ये सहा हजार पाचशे, उमरगामध्ये सहा हजार चारशे, तडसमध्ये सहा हजार शंभर, उमरखेडमध्ये सात हजार चारशे रुपये. तर बघू शकता उमरखेडमध्ये सात हजार चारशे रुपये, भंडारामध्ये सहा हजार, आष्टीमध्ये सहा हजार पाचशे, सिद्धीमध्ये सहा हजार सातशे, दुधनीमध्ये सात हजार शंभर, वर्ध्यामध्ये सहा हजार पाचशे, वैजापूरमध्ये सहा हजार तीनशे, काटेलमध्ये सहा हजार सातशे, जालनामध्ये सहा हजार सातशे रुपये, माजलगावमध्ये सहा हजार सातशे, बीडमध्ये सहा हजार सातशे, शेवगावमध्ये सहा हजार रुपये, कळमनामध्ये सहा हजार सातशे रुपये, तसेच गेवराईमध्ये सहा हजार सहाशे रुपये, देऊळगाव राजामध्ये सहा पाच हजार रुपये तुरीला भाव आहे. त्याचप्रमाणे कर्जतमध्ये सहा हजार आठशे रुपये, तुळजापूरमध्ये तुरीला भाव बघू शकता की सहा हजार पाचशे रुपये तुरीला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.